या सोसायटीचा जो कारभार चालू आहे हा निर्विघ्नपणे पुढे पार पाडावा, याच्यामध्ये कुठलंही विघ्न येऊ नये. शासकीय ज्या संस्था असतात त्या चालतात, सहकारी संस्था चालवणं इतकं सोपं नाही आहे. ती तारेवरची कसरत आणि अगदी काटेरी <clears throat> तो मुकुट विठ्ठलरावांच्या डोक्यात या ठिकाणी घातलेला आहे, परंतु अतिशय सक्षमपणे ते या ठिकाणी ही त्यांचं कार्य पार पाडत आहे. त्यांचे सगळे सहकारी त्यांना अतिशय एक दिलाने साथ देत आहे.
माझा या संस्थेशी तीस वर्षापासून संबंध आहे, परंतु फक्त आणि फक्त संस्थेचं हित पाहणार फक्त हा एकमेव चेअरमन आतापर्यंत भेटले आहेत आणि त्यांना जे उत्कृष्ट चेअरमन म्हणून त्यांची जी निवड झाली, खरोखर त्या पदाला त्यांनी जे सहकारवाल्यांनी जे न्याय दिला त्यांचं मी त्या अभिनंदन करतो.
चेअरमन केलं, त्यांनी अतिशय कुशल कारभार केला आणि त्यांना सर्व कर्मचाऱ्यांची, ग्रामस्थांची, साई भक्तांची पसंती आहे.
आणि चेअरमन.
अतिशय चांगले उपक्रम त्यांनी राबवले. त्याचबरोबर संस्थेच्या कामकाजामध्ये चांगली सुधारणा केली. त्याचबरोबर जे खाद्यपदार्थ साईबाबा संस्थांच्या सोसायटीत विकले जात होते त्यामध्ये चांगली सुधारणा केली, त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन जाहीर केला. विठ्ठलराव पवार आणि मी संघच राजकीय कामाला सुरुवात केली शिवसेनेमधून. विठ्ठलराव पवार नेहमीच म्हणतात की कमलाकर कोते माझे गुरु आहे, परंतु आम्ही गुरु शिष्य नसून आम्ही दोघेही.
काम करत असतात. अशा चांगल्या काम करणाऱ्या संस्थांमधून आमच्या कर्मचाऱ्याची जी सोसायटी जी आहे या संस्थेला पुरस्कार मिळाला ही आमच्यासाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. जे प्रलंबित कामं राहिलेली आहेत, शेजारीची इमारत दिसते तर ती इमारत सुद्धा जी आहे ते लवकरात लवकर पूर्ण हो.
गेल्या एकोणतीस वर्षांची परंपरा असलेल्या साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या गणरायाची आरती महामंडलेश्वर काशिकानंद महाराज, श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, शिर्डी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश दिघे, शिवसेना जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, माजी उपनगर अध्यक्ष विजयराव जगताप, माजी नगरसेवक नितीन शेळके, माजी उपनगर अध्यक्ष हरिश्चंद्र कोते, माजी उपनगर अध्यक्ष मंगेश त्रिभुवन, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संदीप सोनवणे, भाजपचे माजी जिल्हा उपाध्यक्ष अशोक पवार, मोहनराव कोते, काँग्रेस शहर अध्यक्ष सचिन चौगुले, प्रतिष्ठित व्यापारी किशोर गंगवाल यांना यांसह मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाली आहे.
सोसायटीच्या.
यावेळी संस्थेच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा श्री साईबाबांची शाल देत सत्कार करण्यात आला. याप्रसंगी चेअरमन विठ्ठल पवार आणि संचालक मंडळाचे विशेष कौतुक करत साई संस्थान एम्प्लॉय सोसायटीला दीपस्तंभ पुरस्कार प्रदान करण्यात येणार असल्यानं तसेच राज्यातील पाच कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या कर्तृत्ववान चेअरमनमध्ये बेस्ट चेअरमन म्हणून पहिली निवड ही साई संस्थान सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार यांची झाल्यानं महंत काशिकानंद महाराज, मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, मुख्याधिकारी सतीश दिघे यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते चेअरमन विठ्ठल पवार यांचा सत्कार करत त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी महंत काशिकानंद महाराज, मुख्य कार्यकारी अधिकारी कमलाकर कोते, विजयराव जगताप, सचिन चौगुले, मंगेश त्रिभुवन, किशोर गंगवाल यांनी आपली मनोगते व्यक्त करताना साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीचं कार्य चेअरमन विठ्ठल पवारांच्या नेतृत्वात अतिशय पारदर्शी असून उत्तरोत्तर संस्थेची अशीच प्रगती हो अशी गणपती बाप्पाचरणी प्रार्थना केली. तर मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी संस्थेला आणि चेअरमन विठ्ठल पवार यांना जाहीर झालेला पुरस्कार हा त्यांच्या प्रामाणिक आणि पारदर्शी कारभाराची पावती असून ही संस्था आपल्या कामगारांची आहे याचा मोठा अभिमान असल्याचं म्हटलंय. तसेच विजयराव जगताप यांनी विठ्ठल पवार यांना विनंती करत संस्थेच्या सभासदांच्या बरोबरीने पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचारी तसेच संस्थेचे कामगार यांना देखील दिवाळी भेट मिळावी अशी विनंती केली. तर कमलाकर कोते यांनी चेअरमन विठ्ठल पवार यांच्या कार्याचं विशेष कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
सार्वजनिक गणेश उत्सवाला मोठ्या उत्साहामध्ये सुरुवात झालेली आहे. आज श्री साईबाबा संस्थान एम्प्लॉईज कोऑपरेटिव्ह सोसायटी जी आहे त्यांच्या वतीने जो गणेश उत्सव साजरा होत आहे, म्हणजे या उत्सवाचं त्यांचं एकोणतीसावं वर्ष आहे आणि मोठ्या उत्सवामध्ये सर्व कर्मचारी जो आहेत ते उत्साह साजरा करत असतात. त्यांचा हा उत्साह जो आहे असाच कायम राहो आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा आणखी उत्साहामध्ये त्यांनी गणेश उत्सव जो आहे तो साजरा करावा अशी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे जे आहेत जे प्रलंबित कामं राहिलेली आहेत, शेजारीची इमारत दिसते तर ती इमारत सुद्धा जी आहे ते लवकरात लवकर पूर्ण हो. सोसायटीच्या मीटिंगमध्ये काही विषय चर्चेला आलेले होते, ते विषयी सुद्धा सर्वांच्या सहकार्याने लवकरात लवकर मार्गी लावो अशी जी आहे ते बाबांच्या चरणी आणि गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. सर्वांना जे आहे त्या गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देतो. आपल्या जिल्ह्यामध्ये जे आहे ना, नगर जिल्ह्यामध्ये सहकाराचं मोठं जाळ आहे आणि चांगल्या चांगल्या बऱ्याचशा संस्था ज्या आहेत त्या सहकारामध्ये चांगलं काम करत असतात. अशा चांगल्या काम करणाऱ्या संस्थांमधून आमच्या कर्मचाऱ्याची जी सोसायटी जी आहे या संस्थेला पुरस्कार मिळाला ही आमच्यासाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. त्यांचं जे काम जे आहे या कामाची पावती आहे. या कामाबद्दल जे किंवा हा जो पुरस्कार त्यांना मिळाला त्याबद्दल श्री साईबाबा संस्थांच्या वतीने मी श्री विठ्ठल पवार आणि त्यांचे सर्व सहकारी जे आहेत यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आज आपल्या संपूर्ण भारतामध्ये गणेशोत्सवाचा सोहळा आनंदात चालू आहे. त्याचप्रमाणे आपल्या शिर्डी शहरामध्ये देखील अनेक ठिकाणी गणपतीचा उत्सव चालू आहे. त्यातल्या पैकी आपल्या साईबाबा संस्थान सोसायटी या सर्व कर्मचारी किंवा त्यांचे जे काही चेअरमन असतील, त्यांच्या कमिटीचे काही सदस्य असतील, या सर्वांच्या वतीनं सालाबादप्रमाणे या सोसायटीच्या असणाऱ्या इमारतीमध्ये या ठिकाणी गणपती बसवला जातो आणि याही वर्षी तो या ठिकाणी बसवला गेलेला आहे. मोठ्या आनंदाने त्यांनी सहा दिवसापासून या ठिकाणी हा उत्सव चांगल्या पद्धतीनं पार पाडत आहेत. आज सहावा दिवस आहे. सहाव्या दिवशी देखील आपल्या साईबाबा संस्थानचे जे काही मुख्य कार्यकारी अधिकारी गाडीलकर साहेब आहे त्यांच्या हस्ते आरती करून आजचा हा आनंद उत्सव या ठिकाणी साजरा केलेला आहे. त्यानिमित्तानं सर्व या ठिकाणी भाविक जमलेले आहेत, कर्मचारी जमलेले आहेत, सदस्य काय जे असतील सर्वच सर्व मान्यवर जमलेले आहेत. त्यानुसारच चेअरमननी व इतर असणाऱ्या कार्यकर्त्यांनी आम्हाला देखील निमंत्रण दिलं आणि त्या ठिकाणी आम्हाला सुद्धा या ठिकाणी आजचा आरतीचा योग आणि या हा आनंद सोहळ्यात सहभागी होण्याचा योग आलेला आहे. तेव्हा असाच आनंद सोहळा या सोसायटीच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे आनंदात उत्सव हा साजरा होत जावो. गेली दहा पंधरा वर्षापासून या ठिकाणी मला या ठिकाणी निमंत्रित करतात. याही वर्षी निमंत्रित केलं त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आणि हा आनंद सोहळा, हा गणेशोत्सव अशाच प्रकारे वाढत जावो आणि सर्वांना आनंद हो अशी मी गणेशांच्या चरणी, साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द संपवतो.
साईबाबा संस्थान एम्प्लॉईज सोसायटीच्या आज गणेशोत्सवानिमित्त आरतीसाठी आज सर्व मान्यवरांना बोलवलं होतं. या गणेशोत्सवाचं हे एकोणतीसावं वर्ष आहे आणि या निमित्ताने मी सर्व साईबाबा संस्थान कर्मचाऱ्यांना शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे या संस्थेचे chairman vice chair chairman Vitthalrao Pawar, vice chairman Popatrao Kute, त्याचबरोबर सर्व संचालक मंडळ हे समस्त शिर्डीकरांना बोलून मान सन्मान देतात आणि या गणेशोत्सवाच्या निमित्ताने सर्व राजकीय पक्षाची मंडळी एका व्यासपीठावर येऊन अतिशय चांगला उपक्रम हा या साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटी राबवत असते. या निमित्ताने कालच आपल्या पतसंस्था चळवळीचे प्रणिते काकासाहेब कोयटे यांनी कालच आपले संस्थेचे चेअरमन विठ्ठलराव पवार यांना पुरस्कार जाहीर केला आणि ते पाच पुरस्कार आहेत, त्यातला पहिला पुरस्कार विठ्ठलराव पवारांना जाहीर केला. विठ्ठलराव पवार आणि मी संघच राजकीय कामाला सुरुवात केली शिवसेनेमधून. विठ्ठलराव पवार नेहमीच म्हणतात की कमलाकर कोते माझे गुरु आहे, परंतु आम्ही गुरु शिष्य नसून आम्ही दोघेही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे शिष्य आहोत आणि अनेक काळ संघर्ष केला. विठ्ठलने अनेक निवडणुका शिवसेनेच्या माध्यमातून लढवल्या, मी लढवल्या. शिवसैनिकांचं हे कामच असतं लढणं आणि त्या माध्यमातून संस्थान कर्मचाऱ्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांना या मोठ्या संस्थेचं चेअरमन केलं. त्यांनी अतिशय कुशल कारभार केला आणि त्यांना सर्व कर्मचाऱ्यांची, ग्रामस्थांची, साई भक्तांची पसंती आहे. अतिशय चांगले उपक्रम त्यांनी राबवले. त्याचबरोबर संस्थेच्या कामकाजामध्ये चांगली सुधारणा केली. त्याचबरोबर जे खाद्यपदार्थ साईबाबा संस्थांच्या सोसायटीत विकले जात होते त्यामध्ये चांगली सुधारणा केली, त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो. त्यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल शिर्डी ग्रामस्थ आणि शिवसेनेच्या वतीने हार्दिक अभिनंदन.
साईबाबा संस्थान कर्मचारी स- संघटनेच्या सोसायटीने आज आम्हाला, आज म्हणल्यापेक्षा दरवर्षी जसे चेअरमन आमचे सहकारी मित्र पोपटराव असो, पवार साहेब असू, हे दोघे बी दरवर्षी शिर्डी ग्रामस्थांना आठवणीने आणि काळजी करून शिर्डी ग्रामस्थांना बा गणेशाच्या आरतीसाठी बोलत असतात. तसेच मी दोन्ही <clears throat> chairman, vice chairman म्हणून त्यांच्या डायरेक्टर कमिटीचे शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे आभार मानतो. असेच त्यांनी पुढाकार घेऊन संस्थान कर्मचाऱ्यांना तर बरोबर घेऊन चालावंच आणि त्या माध्यमातून शिर्डी ग्रामस्थांच्या काही अडीअडचणी असतात त्या सोसायटीने माध्यमातून त्यांना विश्वासात घेत जावा. पोपटराव कसे कारभार चांगला आहे, पोपटरावचा, विठ्ठलरावचा कारभार चांगला आहे, त्यांनी विश्वास जर घेतला तर अजून कारभार चांगला चालन. आमच्या त्यांना अशाच पुढे शुभेच्छा राहतील. त्यांनी दरवर्षी चेअरमन, व्हाईस चेअरमन, पोपटराव असो किंवा विठ्ठलराव असो, कमिटीतले मेंबर असो, त्यांना आमच्या पुढील शुभेच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझा या संस्थेशी तीस वर्षापासून संबंध आहे, परंतु फक्त आणि फक्त संस्थेचं हित पाहणार फक्त हा एकमेव चेअरमन आतापर्यंत भेटले आहेत. आणि त्यांना जे उत्कृष्ट चेअरमन म्हणून त्यांची जी निवड झाली, खरोखर त्या पदाला त्यांनी जे सहकारवाल्यांनी जे न्याय दिला त्यांचं मी त्या अभिनंदन करतो आणि चेअरमन साहेबांचं पुन्हा एकदा अभिनंदन करून ही संस्था भरभराटीस जावो ही साईचरणी शुभेच्छा व्यक्त करतो.
श्री साईबाबा संस्थान कर्मचाऱ्यांच्या सोसायटीचा हा गणेश उत्सवाचा एकोणतीसावं वर्ष आहे आणि अखंडपणे सुरू असलेली ही परंपरा <clears throat> सोसायटीचे मागील वर्षी चेअरमन झालेले विठ्ठलराव पवार, त्यांचे सगळे सहकारी यांनी अविरतपणे सुरू ठेवलेला आहे. आजच्या या आरतीसाठी आम्हाला सर्व सन्माननीय या ठिकाणी बोलवलेले होते. मला देखील आरतीसाठी बोलवलं. मी सोसायटीचं आणि विठ्ठलराव पवार त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो. आज श्री गणेशाची मनोभावे आरती झाली. खरं गणपतीकडे काय मागायचं नसतं, कारण आपलं जे काही चालू आहे ते गणपतीमुळे चालू आहे आणि गणपतीकडे आणखी काय मागायचं? फक्त गणपतीला, गणपती बाप्पाला एवढी विनंती आहे, विघ्नहर्ता आहे, या सोसायटीचा जो कारभार चालू आहे हा निर्विघ्नपणे पुढे पार पाडावा, याच्यामध्ये कुठलाही विघ्न येऊ नये. कारण तुम्ही एखादी स दुसऱ्या ज्या शासकीय निमशासकीय ज्या संस्था असतात त्या चालतात, सहकारी संस्था चालवणं इतकं सोपं नाही आहे. ती तारेवरची कसरत आणि अगदी काटेरी <clears throat> तो मुकुट विठ्ठलरावांच्या डोक्यात या ठिकाणी घातलेला आहे, परंतु अतिशय सक्षमपणे ते या ठिकाणी ही त्यांचं कार्य पार पाडत आहे. त्यांचे सगळे सहकारी त्यांना अतिशय एक दिलाने साथ देत आहे. मी गण गणपती बाप्पाच्या चरणी एकच प्रार्थना करीन की हे जे सोसायटी कर्मचाऱ्यांसाठी काम करते ह्या सगळ्या कर्मचाऱ्यांचं भलं होऊ दे, त्यांचं अतिशय चांगल्या प्रकारची सोसायटी नावारूपाला येऊ दे. ते तर होत आहे, कारण <clears throat> आता जे पाच राज्यस्तरावर जे पाच चेअरमन निवडले गेले त्याच्यात विठ्ठलराव यांचं नाव आलं पहिल्या पाच चेअरमनमध्ये, म्हणजे हे भूषणावं आहे शिर्डीकरांसाठी, सोसायटीसाठी, संस्थांच्या कर्मचाऱ्यांसाठी आणि एकूणच आपल्या सगळ्यांसाठी ते भूषणावं आहे. मी आजच्या या निमित्ताने फक्त चेअरमन म्हणून विठ्ठलरावांना एक मागणी करत आहे की तुम्ही तुमचे जे पंधराशे साठ वगैरे काही कर्मचारी आहे, जे मतदार आहे तुमचे, त्यांच्यासाठी तुम्ही काहीतरी करतच असतात. त्यांना बक्षीस देणं, त्यांना गिफ्ट देणं दिवाळीच्या निमित्ताने, आणखी काही ना काही काहीतरी निमित्त असतं. परंतु थोडासा अजून मोकळा हात करून कायद्याला धरूनच जे तुमचे इन्सोर्स पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचारी आहे, त्याच्यानंतर तुमच्या सोसायटीत तुमचे स्वतःचे परमनंट काहीतरी शंभर दीडशे कर्मचारी असतील ते आहेत, त्याच्यानंतर आउटसोर्समध्ये काम करणारे साईबाबा संस्थांचे कर्मचारी आहे, त्यांना संस्थांकडून काही भेटत नाही. जी सोसायटी एवढी मोठी राज्यात गाजलेली सोसायटी आहे, तिच्या निवडणुकीनंतर फार तिचा म्हणजे इतका गाजावाजा झाला की ती आणखी प्रसिद्ध झाली. तर काम करणारा जो शेवटचा घटक आहे त्या घटकासाठी पण आपल्याला काही करता आलं तर गणपती बाप्पाच्या कृपेने आपण ते करावं, अशी मी आजच्या या निमित्ताने गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो आणि तुमच्या सगळ्या संचालक मंडळाला खूप शुभेच्छा देतो गणपती बाप्पाच्या आजच्या या आरतीच्या निमित्ताने, हे गणेशोत्सवाच्या <clears throat> या काळामध्ये आणि इथून पुढे देखील सगळ्यांना गण गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. ओम साईराम.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या दोनशे रुपयात पाचशे ग्राम चकली, एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव शून्य चार एकाहत्तर अठ्ठावन्न तीस. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या दोनशे फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.